हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजले आहे 7 आणि मी निघाले स्कूलमध्ये. तर चला आता स्कूलमध्ये जाते आणि नंतर तुमच्याशी बोलते. मी आता स्कूलमधून आले आणि आज आद्विकचा ओपन डे होता आणि आद्विकचा रिझल्टसुद्धा आणलेला आहे. तर आद्विकचा रिझल्ट मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आद्विक होता ह्या वर्षी LKGमध्ये, तर त्याचा आता रिझल्ट आला आहे, तर तुम्हाला दाखवते, चला.
तर हा आहे आद्विकचा रिझल्ट. LKGला होता आद्विक. तर छान मस्त त्याला मार्क्स पडाले. इथं गेम्स वगैरे त्याचं आहे, आर्ट्स वगैरे सॉरी. तर हे सर्व A+मध्ये आणि सर्व हे सब्जेक्टचे आहे, हिंदी, मराठी, मॅथ्स, GK याच्यामध्ये आहे आणि हे सर्व अटेंडन्स आहे त्याची. तर इथं पडलेले चांगले मार्क्स त्याला आणि गुड गुड व्हेरी गुड असे स्टार पण दिलेले आहे त्यांनी. तर छान वाटलं आद्विकचा रिझल्ट पाहून. तर आद्विक पण खूप खुश झाला, मला दाखवत होता तो.
काय झालं? काय झालं? काय झालं? पटकन स्माईल दिली. पास झाला म्हणून खावा नाहीच असतो का? अरे सॉरी ना, मी तुला नंतर घेऊन जाणार आहे, तुला खरंच घेऊन जाणार, प्रॉमिस. इकडे बघ. आणि हे आद्विकचं पेपर्स दिले, वर्कशीट.
हे वर्कशीट आहे आद्विकचे मॅथचं आणि इथं 1 to 50पर्यंत नंबर्स लिहिलेले आहे. मस्त खूप छान हँडरायटिंग काढली. त्याच्यानंतर मॅच केलेले अगदी बरोबर आलेले आहे. त्याच्यामध्ये इथं स्पेलिंग आणि नंबर्स मॅच केलेले आहे आणि जसेच्या तसे स्पेलिंग राईट करायचे आहे, तर ते लिहिलं, ते सुद्धा राईट केलेलं आहे. अशा प्रकारे होता आद्विकचा रिझल्ट आणि खूप छान वाटलं आद्विकचा रिझल्ट पाहून आणि आद्विक पण खूप खुश झाला, मला आल्याला दाखवलं त्याने.
हे आमचा आद्विकचा रिझल्ट आणि नक्की आम्हाला सांगा तुम्हाला आद्विकचा रिझल्ट पाहून कसं वाटलं, है ना आदू? आणि आमचं छान आदू गुड बॉय झालेला आहे. आणि आज आम्ही सेम सेम घातला आदू आणि मी येल्लो येल्लो कलर. किशी दे मम्माला.
तर तुम्ही पाहिला आद्विकचा रिझल्ट आणि आद्विक खूप रागून बसलेला की मला तू काहीच आणलं नाही, मी पास झालो आणि <laughs> खूप कॉमेडी आहे तो. त्याला थोडंसं खाऊ घातलं आहे, त्याला सध्या बरंच नाही आहे, तो जेवण वगैरे अजिबात करत नाही, नुसतं म्हणजे नको नकोच म्हणतो आहे. तर त्याला जरा व्हायरल म्हणजे काय जेवणच जात नाही, तर असं झालेलं आहे. चला मग आता पटकन आद्विकने पसारा केलेला तो पटकन आवरते आणि बोलते तुमच्याशी. पडलेला म्हटलं चला आधी त्याच्या आधी ना एककडं आता पाडवा येतोय, तर पाडव्यासाठी गाठी हार बनवायचा आहे. तर मी तो ह्या वर्षी ना घरीच बनवणार आहे गाठी हार. तर पटकन आता गाठी हार बनवण्यासाठी ते पटकन काय काय लागतं ते तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला पण दाखवेन मी कसा बनवते गाठी हार. तर म्हटले ह्या वर्षी घरीच बनवूया. तर चला मी आता पटकन गाठी हार बनवायला सुरुवात करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर आपण गाठी हार बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी आता ना एक वाटी आधी साखर घेते. जेवढी साखर आहे ना तेवढंच पाणी घेणार आहे, म्हणजे एक वाटीला थोडी कमी, म्हणजे जेवढं आपल्याला बनवायचं तेवढं. तर आता मला जास्ती मोठी नाही बनवायची गाठी हार, थोडी छोटीच बनवायची आहे, मग थोडंसं कमी करते मी. तर इतकं पाणी, तर मी पाणी पण एवढंच घेणार आहे. जितकी साखर होती ना तितकंच पाणी ॲड करते मी. तर पातेल्यामध्ये साखर आणि पाणी टाकलेलं आहे. तर याला पूर्ण आता चांगलं उकळू देणार आहे मी, मस्त पाक करणार आहे, तर ते करणार. पाक हा रेडी होतोच एककडे, पाक मी करायला ठेवलेला आहे. आणि मी काय करणार आहे व्हाईट आणि ग्रीन कलर. तर माझ्याकडे ना ऑरेंज पण होतं, तर आद्विकने काय केलं एक दिवशी फ्रीजमधून काढून ते सर्व कलर पूर्ण सांडून दिलं. तर आता माझ्याकडे ग्रीनच उरलेला आहे, खायचा कलर आहे हा, तर हा एकच उरलेला आहे. तर आपण काय करणार आहे आता जेवढ्या आपल्याला गाठी बनवायच्या आहे ना त्या ठेवून घ्या. त्या आता हे भांडं घेतलंय मी आप्याचं, तर 1 2 3 4 5 6 6 यांना मी तूप लावून घेणार आहे.
तर जेवढ्या आपल्याला गाठी हार किती गाठी बनवायच्या आहेत ना तेवढ्या यांना तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि मी सर्व तूप व्यवस्थित लावून घेत आहे. आणि तूप लावून झाल्यानंतर आपल्याला धागासुद्धा त्याच्यावर पसरून द्यायचा आहे. तर तो धागासुद्धा मी व्यवस्थित त्याला तिथे पसरून देत आहे, म्हणजे आपल्याला हार व्यवस्थित तयार करता येईल. आणि कॉटनचं व्हाईट आहे ना तो धागा, तर तोच घ्यायचा आहे. तर तो मी जसा आपण बाजारात भेटतात गाठीहारचा तसा सेम घेतलेला आहे. इथं माझ्याकडे होता पडलेला, तर मग मी तो यूज केला आता इथे. तर तुम्हाला दाखवते मी कसं तूप लावून घेतलं आणि ते धागा पण कसा पसरून घेतला. चला मी ते पण तुम्हाला दाखवते.
मी असं तूप लावून घेतलं आणि असं धागा पण पसरून घेतलेला आहे, पाहू शकता. आपला पाक रेडी झालेला आहे. तर एक व्हाईट आणि आधी मी काय करणार, व्हाईटचं सोडून घेणार आहे पाकाचं, नंतर आपल्याला कलर मिक्स करायचा आहे. आपण याच्यामध्ये कलर मिक्स करून घेऊ. ते मी आता पाहिलं, तुम्ही पाहिलं, टाकून घेतलं इथं white green colour, white green colour असं टाकून घेतलेलं आहे. नंतर आपण काढू याच्यातून. गाठी हार बनवण्यासाठी ठेवला होता, थंड झाला तो आता मी काढून बघणार आहे, तुम्हाला पण दाखवते कसं झालं. चला मग हा गाठी हार आहे ना, हा आपण काढून बघूया. चला मग, तर आपण हा आता गाठी हार काढायचा ट्राय करू. एक आपण सुरी घेऊ, सुरीने थोडं थोडं साईडला करून घेऊ. तर मी सुरीने साईडला केले, तुम्हाला दिसत असेल. अजून त्याला सुकू द्यावं लागेल आपल्याला.
हा माझा गाठी हार रेडी झालेला आहे.
आणि हा पहिल्यांदा मी गाठीहार ट्राय केला आणि इतका छान होईल मला खरंच कल्पना नव्हती याची. आणि माझ्या चेहऱ्यावर तुम्ही स्माईल पाहिलीच असेल, मी किती खुश झाले, कारण की पहिल्यांदा मी बनवला आणि ट्राय इतका छान झाला ना की खरंच मला खूप आनंद झाला. आणि असं काही आपण काही बनवतो नवीन काहीतरी जेव्हा करतो कुकिंगमधलं आणि आपण छान ते सक्सेस होतं ना जेव्हा कुकिंग केलेलं, तर तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो, प्रत्येक गृहिणीचं असेल. आणि तसंच माझंसुद्धा आज झालेलं आहे आणि मी इतकी खुश झाले ना, मला खरंच इतकं भारी वाटलं. आणि मी पहिल्यांदा हे ट्राय केलं ना, मला खूप आवडला हा गाठीहार. अगदी बाजारामध्ये भेटतो तसा हा गाठीहार तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे माझा हा गाठीहार.
थोडा वेळ सुकू देईल आणि नंतर मी डब्यात ठेवून देणार आणि मग गुढीपाडव्याच्या दिवशी हाच यूज करेल मस्त. आणि तुम्हाला सांगते, एक मिनिट, तुम्हाला सांगते, बघा, टीव्हीचं पण कसं असतं, ही जी साईड खालची आहे ना ती त्याला थोडीशी अशी घाण वगैरे असते, तर ती मी म्हणजे आपण क्लीन करताना आपल्या लक्षात येत नाही, तर मी तुम्हाला एकदा दाखवते कसं.
तर इथं पाहू शकता ही बघा, ही जी आहे ना किती घाण झालेली जमा पाहू शकता इथं तुम्ही. तर हीच घाण आपल्याला क्लीन कशी करायची आहे टीव्हीची, ते बघा, ही जे असतात ना याला असं कचरा लागलेला असतं. आपण काय करायचं, हे जो झाडू असतं ना त्यांनी ते पाहू शकते इथे लगेच क्लीन झाली. तर हा छोटासा झाडू आहे ना, त्याने खूप छान क्लिनिंग होते. आणि काही बाजारातून वस्तू एवढं विकत आणण्यापेक्षा ना तर खूप काही गोष्टी घरात असतात त्या यूज करू शकतो आपण त्या वस्तूंचा. तसंच हा झाडू आहे माझ्याकडे पडलेला, तर मी याने खूप काही गोष्टी क्लीन करत असते आणि अगदी पटकन होता आणि खूप यूजफुल आहे हा छोटासा झाडू. तर दिवाळीच्या वेळेस असं विकायला तेव्हा मी एक्स्ट्राचा एक घेऊन ठेवला होता, एक लक्ष्मीपूजन पूजेच्याच दिवशी, आणि एक तो आता यूज करते असं काही थोडंसं क्लिनिंग असते ना, धूळ वगैरे झटकायला, तर हा झाडू यूज करते मी. तर इतकं छान पटकन होतं ना यानी करायचं पण. तर मी आता आपल्याला टीव्हीचं पण कधी कधी असं असतं की आपण क्लीन करायच्या वेळेस आपल्याला म्हणजे वाटत नाही की इतका कचरा राहिला, आणि जी खालची बाजू होती तुम्ही पाहिलं किती कचरा होता, तो सुद्धा व्यवस्थित क्लीन झालेला आहे माझा. तर चला मग
तर टीव्हीच्या मागे इतकी धूळ खालच्या साईडने असते ना, ती ॲक्च्युली मी एकदमच खाली बसलेली ना, काम करत होते तेव्हा ती साईड मला दिसली आणि असा कचरा असतो, अरे बापरे. मग म्हटलं चला तेवढं क्लीन करून घेऊ. आणि म्हटलं झालं ते क्लीन करून. आणि ते एकदम पटकन युजफुल आहे. जे झाडू आहे ना आपल्या छोटंसं झाडू, त्यांनी मी फक्त असं झटकलं, कारण की फडक्याने पुसायला ना ते ओलं झालं असतं. आतमध्ये कसं झटकून घेतं ना कोरडं, तर ती घाण आपोआप सरी पडून जाते, म्हणजे ते चिटकत नाही आणि आतमध्ये पण ओल्याने चिटकून राहणार नाही, म्हणून कोरडंच असं झटकून घ्यायचं. तर अशी क्लिनिंग मी टीव्हीची करत असते. तर झालं ते थोडंसं होतं नॉर्मल होते धूळ, पण मग ती क्लीन झाली पाहिजे. आणि तुम्हाला माझा घरी बनवला होममेड गाठी हार कसा वाटला? आणि खूप इझी आहे. तर मी फर्स्ट टाईम ट्राय केलं, मला खूप आनंद झाला हा गाठी हार बनवला तेव्हा. तर खूप छान झाला, परफेक्ट. फर्स्ट टाईम झाला पण परफेक्ट झाला. तर तुम्हाला हा गाठी हार आवडला असेल तर नक्की माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.